आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे आणि जोरदार वातावरण भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून शंभर नगरसेवक आत्ताच बिनविरोध झालेले आहेत. काही आमच्या मराठवाड्यामध्ये एक संपूर्ण नगराध्यक्ष उमेदवार सकट सगळ्याच्या सगळे पॅनल बिनविरोध झाले. महाराष्ट्र इतिहासमध्ये चाळीस वर्षामध्ये पहिल्यांदा असं घडते. आज मोदी साहेबांचं विकसित भारत आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचं विकसित महाराष्ट्र या धर्तीवरती विकासाच्या मुद्द्यावरती अतिशय प्रचंड प्रमाणात बहुमत या विधानसभेला मिळालेलं आहे. त्या धर्तीवरती सगळ्या निवडणुका त्याच ताकदीने पक्षाने सर्व अंगावर घेतलेल्या आहेत आणि जोराने विकासाच्या जो जोरावरती आणि कामाच्या जोरावरती ह्या निवडणुका जिंकण्याचा त्यांनी चंग बांधला आहे असे लक्षणं समोर येतात. आणि आज त्या धर्तीवरती आमच्या राज्यातल्या ज्या निवडणुका आहेत त्या धर्तीवरती चंदगड विधानसभा क्षेत्रातल्या सगळ्या निवडणुका महत्त्वाच्या, अतिशय महत्त्वाच्या आहेत. आणि जिल्ह्यामधली व संपूर्ण जिल्ह्याचं आणि महाराष्ट्र लक्ष लागून राहिलेली चंदगड विधानसभा आहे. आणि ह्या निवडणूक संदर्भात म्हणजे आज नगरपंचायत निवडणूक आहेत, चंदगड आहे, गडहिंग्लज आहे, आजरा आहे, तसेच जिल्ह्याच्या सगळ्या नगरपंचायतच्या निवडणुका लागलेल्या आहेत. त्याचबरोबर ग्रामपंचायत, पंचायत समितीचे आहेत आणि झेडपीच्या जिल्हा परिषद निवडणुका आहेत. या निवडणुका लक्षात ठेवून राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या हा प्रचारचा तीस रोजी दुपारी साडेबारा एकच्या दरम्यान त्यांचं आगमन होईल आणि प्रचारच्या सांगता ही आपल्या तालुक्यातून होत आहे. म्हणजे या सभेसाठी पूर्ण महाराष्ट्र लक्ष लागून आहे. मला देवेंद्र फडणवीस साहेबांचं यायचं आणि दुसरं एक अजून एक कारण महत्त्वाचं आहे की साहेबांचं ग्रा कुलदैवत हे आमच्या चंदगड भागामध्ये आहे, देव परमेश्वर नरसिंह मंदिर तिथे. आणि त्यावेळात साहेबांनी बोलले होते मी पुन्हा येईन आणि मी त्यांना आठवण करून दिली, साहेब म्हटलं पुन्हा यायचा शब्द दिला, लोक ज्यांनी वाट बघत आहेत. आणि साहेबांनी म्हटले होते की पुन्हा मी येईन. आणि माझ्या दहीहंडीमध्ये साहेबांनी म्हटलं होतं की चंदगडमधून शिवाजी पाटलांना भरघोस मताने आशीर्वाद द्या, मी त्यांच्यासोबत आहोत, मी त्यांच्यासोबत आहे असं जनतेला आवाहन केलं होतं दहीहंडीला, स्वामी प्रतिष्ठा दहीहंडीमध्ये आवाहन केल्यानंतर ते शब्द साहेबांचा आजपर्यंतचा तुम्हाला सर्व महाराष्ट्राला माहिती आहे, जे शब्द देतात ते थोडा पाळतात शंभर टक्के. आता त्यांच्याकडे कुठलेच मुद्दे राहिले नाही आहेत आणि मुद्दे राहिले नाहीत म्हणजे त्याला कारण काय झालं, आज आमचे राजेश पाटील साहेबांच्या घराण्यात म्हटला तर बाबा ते आमदार झाले, त्यांची इच्छा जनतेने पूर्ण केली. त्यानंतर त्यांच्या वडिलांना दोन वेळा आमदारकीपद दिलं जनतेने, त्यानंतर त्यांच्या सासऱ्याला दोन का तीन वेळा खासदारकीपद दिलं, त्यांच्या मेवण्याला खासदार केलं. अजून त्यांची इच्छा संपलेली दिसत नाही. तर चंदगडचा विकास त्यांनी दूरदिशा करून टाकली. आणि एक दुसरा एक विचार, आमच्या नंदाताई आमच्या भगिनी आज त्या पण त्यांच्या आईसाहेबांना आमदारकी दिली, वडिलांना खूप मोठं महाराष्ट्राचं सर्वोच्च पद दिलं.
विधानसभेचे अध्यक्ष होते, तर आपल्याला ह्या ह्या लोकांना, एवढ्या उच्च शिक्षित, एवढ्या उद्योजक बुद्धिजीवींना, एवढ्या मोठ्या लोकांना चंदगड विधानसभेचा विकास करायला कुणी थांबवलं मला माहीत नाही. तर त्यांच्या माध्यमातून जर हा विकासची गंगा त्यांनी जर अंगावर घेतली असती तर खूप अतिशय आनंद झाला असता. आज चांगले हॉस्पिटल आणले असते, चांगले मेडिकल कॉलेज आणले असते, चांगले M B B S college आणले असते, चांगल्या नर्सिंग कॉलेज आणले असते, आज चांगली इंडस्ट्रीज हब आणली असती आणि आज पर्यटनच्या बाबतीत चंदगड, आजरा आणि आमचा पालगड हे विषय भरून भरलेला आहे. हा विकास साधला असता. त्यांनी का नाही केलं? जनतेने त्यांचं त्यांना जागा दाखवून दिलेत. आता पुन्हा ह्या नगरपंचायतच्या निमित्ताने आज पुन्हा एकदा दोन्ही राष्ट्रवादी ही कधी वेगळी नव्हती. त्या चंदगड नगरपंचायतच्या निवडणुकीसंदर्भात दोघं कुटुंब एकत्र आलेत. त्याचबरोबर कधी नव्हे ते हे मावळे बच्चे एकत्र आलेत. आणि सगळ्यात मोठी आनंदाची गोष्ट, ह्या दहा वर्षात या दहा वर्ष राजकारणामध्ये राजेश पाटील कधीच चंदगडला स्थायिक नव्हते. ह्याच्या अगोदरच्या निवडणुकीमध्ये आडकुला निवडणुकीपुरते आले होते एक महिन्यासाठी. तर आत्ता चंदगडमध्ये तारीख दोन पण वास्तव करतील, नंतर त्यांचं बेळगावला वास्तव परत चंदगडकडे वापस पाठवून देतील आणि नागपूरच्या आमच्या तारीख दोन तारखेचं तिकीट बुकिंग आहे, ते परत जातील असं मी विधानसभेच्या वेळेला विश्वासाने सांगितलं होतं. आणि त्यांना काय असतात लोकांच्या अपेक्षा माहिती आहेत. आज त्यांच्याकडे द्यायसाठी काही नाही आहे. आणि राजेश पाटलांना करायसाठी चंदगडच्या जनतेने खूप मोठ्या विश्वासाने निवडून दिलं होतं. आणि काही असू दे, अडीचाचा फरक होता, कारण विजय महत्त्वाचा होता, ते जिंकले. आणि त्यांनी जो त्यांची सत्ता होती, अजित पवार साहेब सातत्याने सत्तेमध्ये होते, तर त्यांनी चंदगडचा विकास का नाही केला मला माहीत नाही. आणि कुठंच त्यांनी अजून पण आणले नाही. त्यांच्याकडे जो कारखाना दौलत होता तो पण त्यांनी बंद पडला. आणि कारखान्यासंदर्भात तुमच्या समोर होतं. आज फक्त प्रचाराची विकासाच्या मुद्द्यावरती बोलून सोडून दुसरं काहीतरी वाघ आहे, वाघाची नका गेली, डरकाळ्या बंद झाल्या, काय भावना करता? विकासाच्या मुद्द्यावरती बोला. तुम्ही राजेश पाटील आव्हान करा, नंदाकर आव्हान करा, माझ्यासमोर बाईटला समोर वन टू वन बसा आणि बाकीच्या गोष्टी कुठल्या थातूर मातूर बोलण्यापेक्षा विकासाच्या मुद्द्यावरती बोला. आपण एकत्र राहून विकास साधण्यासाठी एकत्र आपण आणि एकदा चांगला विचार जाऊ शकतो. खरं आजच्या प्रचाराची दुमडी काय? दहशतशाही, गुंडाशाही, दडपशाही आणि काय अजून काहीतरी अशा गोष्टी आहेत. आपल्याला जनतेला माहिती आहे. चंदगडमध्ये मी पाय ठेवल्यानंतर किती आनंदाने गोविंदाने आपलं सर्व कुटुंब सर्वांगीण विकासाच्या मुद्द्यामधून सर्व जनता, सर्व जाती धर्माचे लोक आम्ही एकदा आनंदाने आम्ही सोबत राहतोय, काम करतोय आणि विकासाच्या गोष्टी आहेत. आज मी विकासाच्या गोष्टी का बोलतो आणि हा विषय आपण मांडला त्यावर सांगतो. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब ज्या जनतेने विश्वासाने आपल्याला निवडून दिलं, आशीर्वाद दिला, त्यांच्या म्हणण्याला होला का का रे नाही म्हटलं, होला हो म्हटलं आणि विश्वास दिल्यामुळे जनतेचे आभार मानण्यासाठी, या नऊ तरुणांचे अभ्यास आभार मानण्यासाठी, या माझ्या माय माऊलीच्या आभार मानण्यासाठी आज जय जवान किसान, जय जवान जय किसान माध्यमातून जो हा मेळावा अख्ख्या देशाने पाहिला, त्यांच्या आभार मानण्यासाठी आणि जनतेचे गोरगरीब जनतेच्या आभार मानण्यासाठी, आशीर्वाद घ्यायसाठी यायलेत आणि आपल्याला विकास त्यांच्या माध्यमातून ह्या चंदगड नगरपंचायतच्या नगराध्यक्ष म्हणून मागच्या वेळेला ही नगरपंचायत देवेंद्र फडणवीस साहेबांनी मंजूर करून दिली, हे लोक विसरले. आणि आज तीच नगरपंचायतमध्ये पाच हजार दिल्यानंतर ही राजेश पडले साहेबांची सत्ता होती आणि त्यांनी का नाही विकास केला माहीत नाही. पंचावन्न करोडाचा विकास म्हणतात ते, ठीक आहे पंचावन्न करोड, तर एका वर्षात मी एकशे त्र्याण्णव करोड आणून दिलेत. गटर, संडास बाथरूम गटरची अंडरग्राऊंड पाईपलाईन ब्याऐंशी करोड रुपये, छप्पन करोड रुपये लटकत्या वायर, छप्पन करोड अंडरग्राऊंड, जांभळे धरणातून चोवीस करोडची जलपाणी योजना, शुद्ध पाणी घर घर आपण ह्या केलेत. पंधरा करोडची समाज कल्याण खात्यातून आपला वसतिगृह, अडीच करोड रुपये देवरवणाच्या भक्ती निवास, एक करोड नमो उद्यान, दोन करोड रुपये मुस्लिम बांधवांच्या मशानभूमीसाठी तिथून जे तीस वर्षापासून प्रबलित प्रश्न होता त्यासाठी दोन करोड, त्या अंगणासाठी अडीच करोड आमदार फंडातून आपण जाहीर करतोय. पंधरा करोड रुपये, पंधरा करोड रुपये प्रत्येक वार्डाचा विकास व्हावा म्हणून पंधरा करोड रुपये. किती करोड? पंधरा. त्याला का म्हटलं की ह्या नगराध्यक्षाने विचारा, जे भाजपचे आमचे सहा आमदार, जे सहा नगरसेवक निवडून आले त्यांना कधी एक दहा हजार रुपयाचा निधी दिला का? काय करणार? आणि त्यांच्याकडे कुठून निधी तरी आणणार कुठून ते लोक?
भाऊ, पण ते म्हणतायत की तिजोरीच्या चाव्या त्यांच्याकडेच आहेत.
आणि का त्याची तिजोरी चावी त्यांची असली तर तिजोरीचं ते गेट आहे ना ते आमच्या साहेबांकडे, तिजोरी चावी आतमध्ये का ते दरवाजाचे गेट ते आमच्या साहेबांकडे, मुख्यमंत्री साहेबांकडे. पण तिजोरी चावी असून काय फायदा नाही, ते मेन गेट उघडलं तर तिजोरी चावी उघडते, अख्ख्या जनतेला माहिती आहे. गोवा राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय प्रमोद सावंत साहेब माझ्या विधानसभेच्या वेळेला आले, चांगलं लोकांना त्यांनी आवाहन केलं, त्यांच्या आव्हानाला मान देऊन सर्वच गोवेकरांचे आमचे कामगार बंधू कुटुंबाने इथं आले, मतदान झालं, चांगला आशीर्वाद दिला. आणि आज योगायोगाने ज्योतिबाच्या देवस्थानाला देवाला गेले होते. येतेवेळी माझा फोनवरती चर्चा झाली, मला विचारलं मुंबईला ती कुठे गावी आल्यानंतर म्हटलं मी त्याला निरोप दिला होता, मला भेटायचं आहे सर. तर मला म्हणे मी गावीच येतोय, त्याच रोडने चालू तिथे भेटा, वेळ मागितली होती. आणि ही भेट अशासाठी होती की आपण कोलिक रस्ता हा एकवीस करोड रुपये हा मंजूर काढल्यानंतर कोलिकपासून पुढे जाणारा रस्ता गोव्याशी जोडला जोडला जावा, त्यांच्या हात येते. आणि इथून त्या धर्तीवरती आमची काँग्रेसच्या आमच्या मंदिरताई त्यांना विनंती केल्यानंतर त्यांनी बेळगावच्या हद्दीमध्ये रस्ते बनवून घ्यायचे होते, त्या विषय होता. आज पारगड रस्ता होतो. आज मुख्यमंत्री साहेबांच्या विश्वास आशीर्वादाने तेवीस हजार करोडचा रस्ता नागपूर टू गोवा हा आपल्या चंदगडमधून जातोय. आज सात हजार चारशे पन्नास करोडचा विकास निधी आज कानून भागामध्ये आला आहे, तिकडे सव्वीसशे नोकऱ्या दिलेत. त्याचबरोबर आज केंद्र शासनाची एक दहा हजार कामगारांसाठी एक नवीन योजना आमच्या एम I D सीमध्ये आणायची आहेत. त्याचबरोबर मुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातून, केंद्र शासनाच्या माध्यमातून आयुष्यमान हॉस्पिटल, जेणेकरून दहा रुपयेमध्ये आयुर्वेदिक उपचार होतील, दहा रुपयामध्ये डिलिव्हरी होतील, दहा रुपयामध्ये मोठमोठे ऑपरेशन होतील, दहा रुपयामध्ये कॅन्सरचे पेशंट संपतील. असं तीनशे चारशे डॉक्टरांचा हा स्टॉप असेल आणि तिथे रोजगार कमीत कमी पाचशेच्या वरती रोजगार आपल्याला चंदगड नगरीमध्ये भेटू शकतो.